भिवंडी तालुक्यातील तुळशी करंजोटी गावामध्ये श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे प्रसिद्ध नामांकित उद्योगपती सन्माननीय जितेंद्र मधुकर पाटील यांच्या स्वामी इंटरप्राइजेसच्या RMC manufacture and suppliers प्लांटचे भव्य उद्घाटन समारंभ विविध पूजनविधीसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साही वातावरणात संपन्न. यावेळी उद्योगपती जितेंद्र पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक, विविध राजकीय क्षेत्रातील नेते पदाधिकारी, विविध गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, दिग्गज मान्यवर, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे उद्योगपती जितेंद्र पाटील व समस्त पाटील परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, भिवंडी ग्रामीण हॅट्रिक आमदार शांताराम मोरे, युवासेना तालुका प्रमुख अजय मोरे, भाजपा भिवंडी ग्रामीण पूर्व मंडळ अध्यक्ष श्रीकांत गायकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क संघटक हनुमान सुंदर पाटील, भादाने गावचे उद्योगपती सुभाष कथोरे, जिजाऊ संघटनेच्या मोनिकाताई पानवे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती डॉक्टर संजय पाटील, भिवंडी पंचायत समिती माजी उपसभापती गुरुनाथ जाधव, वडवली गावचे विद्यमान उपसरपंच संजय वारघडे, ग्रामपंचायत कुरुंद माजी सरपंच योगेश उर्फ बंटी पाटील, ग्रामपंचायत पडघा माजी सरपंच पराग पाटोळे, उद्योगपती योगेश हजारे, कॉन्ट्रॅक्टर ज्ञानेश्वर पष्टे समेत अनेक मान्यवर पाहुणे मंडळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या वतीने उद्योगपती जितेंद्र पाटील व समस्त पाटील परिवाराला नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शब्दरूपी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
D J
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकुलक्षेत्रे गुरुदैवससाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय। गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
D J.
ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयपते गौरीसनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय गौरीप्रणयाय गौरीप्रमणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
स्वामी एंटरप्राइजेसचं हे भव्य दिव्य RMCचं प्लॅन्ट जो आहे जितेंद्र पाटील, त्याला आज खरं म्हणजे आम्ही आमदार शांताराम मोरे आणि मी शुभेच्छा देण्यासाठीच आलेलं आहे. आणि खूप वर्षे त्यांनी छोटं मोठं काम करत करत हे एक चांगलं प्रोजेक्ट जे आहे उभं केलेले आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर लक्षात येतो का भविष्यकाल चांगला असेल याच्यात काही दुमत नाही आहे. आणि म्हणून प्रामाणिकपणे व्यवसाय करणं आणि कोणाचंही आपल्याकडं बोट येणार नाही, पारदर्शकपणे व्यवहार ठेवणं आणि प्रगती करणं, तर हे चांगलं लक्षण आहे. आणि म्हणून तो तसं चांगलं काम करेल आणि प्रगतीही करेल. आणि अशा दोघांच्याकडनं त्याला या स्वामी इंटरप्रायजेस RMCच्या प्लॅनसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
आमचे सहकारी मित्र जितेंद्रजी पाटील यांनी एक व्यावसायिक स्वरूपामध्ये एक नवीन व्यवसायामध्ये खऱ्या अर्थाने आज त्यांनी पदार्पण केलं आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. खरं तर त्यांनी आज अतिशय सुसज्ज असं चांगलं RMC प्लॅन्टचं मॅन्युफॅक्चरिंग आणि सप्लायर या RMCचं आज त्यांनी हे नवीन व्यवसाय चालू केला आहे. खूप मोठा असा हा सेटअप आहे, बघितलं गेलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. खूप चांगला असा हा सेटअप त्यांनी या नवीन त्याचा शुभारंभ केलेला आहे. खरं तर आम्ही खूप वर्षापासूनचे जवळचे मित्र आहोत. बघितलं गेलं तर कठीण काळामधून आज अतिशय चांगल्या पद्धतीने एक चांगल्या उच्च पदावर व्यवसायाच्या रूपाने त्यांचं नाव आहे. आणि आज खरंच मलाही खूप आनंद होतो आणि अभिमान देखील आहे की अतिशय चांगलं असं मोठं हे RMC plant त्यांनी हे उभारलं आहे. यासाठी पुढील व्यवसायासाठी त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच प्रगती त्यांची ही वाटचाल यशस्वी होत राहो यासाठी देखील सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करून त्यांचा सगळा जो परिवार आहे म्हणजे स्वामी इंटरप्रायजेस या नावाने त्यांनी हे RMC प्लॅन्टचं उद्घाटन केलेलं या व्यवसायाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या या सिमेंट कॉन्क्रीटच्या उद्घाटनाबद्दल सांगायचं तर एक पडघा परिसरातील व अंबाडी सर्व परिसरातील एक नामवंत उद्योजक, तरुण तडफदार जितेंद्र पाटील, म्हणजे याच्या अगोदर सुद्धा त्याने अनेक बिझनेसमध्ये एक नाव लौकिक कमावलं आहे. आणि आता ह्या एका नवीन पदार्पण म्हणजे त्यांचं कॉन्क्रीटच्या याच्यात कॉन्क्रीटच्या प्लॅनमध्ये एक त्यांचा सुरुवात होत आहे. तर या उद्योगात म्हणजे आत्ताची परिस्थिती अशी आहे की डांबरीकरण हे सध्या थांबलेलं आहे आणि सर्वकडे कॉन्क्रिटीकरण चालू आहे. आणि या उद्देशाने एक त्यांनी नवीन प्लॅन तयार करून त्यांचा एक नवीन उद्योग सुरू केलेला आहे. माझ्या वतीने त्यांना या भविष्यकाळात नक्कीच शुभेच्छा असतील आणि एक हा प्लॅन नक्कीच नावारूपास येईल या माझ्या शुभेच्छा.
आमचे परममित्र सन्माननीय जितेंद्रजी पाटील यांच्या स्वामी समर्थ इंटरप्राइजेसच्या आर.एम.सी. प्लॅन्टचे भूमिपूजन आज आणि उद्घाटनसुद्धा झालेलं आहे. निश्चितपणाने जितू भाऊ आणि आम्ही खूप वर्षापासून एकत्र काम केलेलं आहे. अतिशय मेहनती आणि स्वकर्तृत्वावर आज ह्या म्हणजे आज आपण नेहमी म्हणतोय का मराठी माणूस पुढे गेला पाहिजे व्यवसायामध्ये. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर जितू भाऊनी ते स्वतःच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने आज स्वतःच्या मेहनतीने ते आज करून दाखवलेलं आहे. एवढा मोठा आर.एम.सी. प्लॅन्टचा उद्योग टाकणं ही सर्वसामान्य गोष्ट नाही आहे, पण त्यांची प्रचंड मेहनत, आईवडिलांचा आशीर्वाद आणि सर्व मित्रपरिवारांची साथ अशा माध्यमातून आज ते या उंचीपर्यंत त्यांनी असेच त्यांच्या व्यवसायामध्ये खूप प्रगती करत राहो आणि खूप मोठं त्यांना यश मिळो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना आजच्या प्रसंगी मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच आपलंही स्वप्न असतंय का बाबा आपल्या मराठी माणसांनी किंवा आपल्या इथल्या स्थानिकांनी व्यवसायात आलं पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल, सांबरे साहेबांच्या प्रत्येक भाषणात असतं का व्यावसायिक व्हा, व्यवसायात पैसा आहे तो आपण बघा, व्यावसायिकांनी नुसती 11 ते 5 ड्युटी न करता व्यवसाय करत चला. आणि जितूदादांनी हा प्लॅन टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना जिजाऊ परिवाराकडनं, माननीय सांबरे साहेबांकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या वाटचालीस म्हणजे सदैव कधीही काही असलं तरी त्यांनी हक्काने सांबरे साहेबांना सांगावं, त्यांची साथ मिळेल. कारण त्यांचेही आर.एम.सी. प्लॅन्ट आहेत, कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. जिथे कधी अडचण पडेल तर नक्की ते मार्गदर्शन करतील किंवा सहयोग करतील.
त्यांचा व्यवसाय भरभराटीला येवो हीच मी स्वामी समर्थांना प्रार्थना करतो. जितू भाऊ म्हणजे माझा वर्गमित्र आणि खूप गरिबीतून वर आलेला व्यक्तिमत्व आहे. आणि मी आता पाहतोय, साधारण मला वाटतं जवळपास आम्ही खूप वर्ष लांब होतो, पण एक दीड वर्ष झाला त्याला भेटलो, त्याच्याशी भेटगाठ झाली आणि मला समजलं की तो त्याच्याबरोबरचे जे माझे मित्र होते त्यांना पण त्याने सोबत ठेवला आहे. आजचा जमाना असा आहे की कोणी कोणाचं नाहीये, पण त्यांनी त्याच्याबद्दल मला खूप चांगली माहिती भेटली की भावाला आधार दिला, मोठ्या भावाला आणि मित्रांना आधार दिला. असा हा माझा जितू भाऊ, याचा मला सार्थ अभिमान आहे. नक्कीच आम्ही त्याच्या पाठी, स्वामी त्याच्या पाठीशीच आहेत आणि आम्ही सोबत आहोत. त्यांनी जितू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ में.